हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE Aai तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या आपल्यापैकी अनेकांच्या मनात गुंठेवारी कायदा नक्की काय आहे किंवा tukadebandi kayda काय आहे, या कायद्यामध्ये काही सुधारणा सतत वारंवार होत गेल्या आहेत, तर त्या नक्की सुधारणा कोणत्या आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीस साली जर गुंठेवारी कायदा लागू करायचा असेल किंवा त्या कायद्यांतर्गत जमिनींचे व्यवहार करायचे असतील तर कोणत्या सुधारणांनुसार ते व्यवहार करणे गरजेचे आहे, या बाबतीत आपल्या सर्वांच्या मनात अनेक प्रश्न आणि संभ्रम निर्माण झाले आहेत. परंतु आता या झालेल्या सुधारणेनुसार कोणत्या गोष्टी नियमित करणे गरजेचे आहे आणि ते नियमित करताना कोणत्या अटींचे पालन करणे गरजेचे आहे या बाबतीतली सविस्तर माहिती आज मी तुमच्यासाठी आपल्या ADVOCATE Aai या चॅनेलवर घेऊन आले आहे. मित्रांनो, दोन हजार सतरा साली शासनाने एक अध्यादेश जारी केला होता. या आदेशानुसार किंवा या धोरणानुसार एकोणीसशे पासष्ट सालापासून दोन हजार सतरा सालापर्यंत ज्या जमिनीच्या तुकड्यांचे व्यवहार झाले होते ते नियमित करण्याची संधी या धोरणानुसार देण्यात आली. त्याचबरोबर बाजार मूल्याच्या एकूण पंचवीस टक्के रक्कम शासनाकडे जमा करून हे व्यवहार नियमित करणे शक्य होते. परंतु पंचवीस टक्के रक्कम ही आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना खूप मोठी असल्यामुळे या सुधारणेला म्हणावा तसा प्रतिसाद लोकांकडून मिळाला नाही. त्यामुळे विद्यमान सरकारने जी मुदत दोन हजार सतरा सालापर्यंत दिली होती ती मुदत वाढवून दोन हजार चोवीस करण्यात आली. त्याचबरोबर जी पंचवीस टक्के रक्कम, अ, भरणे शासनाकडे जमा करणे गरजेचे होते ती रक्कम कमी करून पाच टक्के करण्यात आली आणि ह्या सर्व सुधारणा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आल्या. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या मान्यतेनुसार राज्यपालांच्या संमतीने दोन हजार चोवीसला अध्यादेश काढण्यात आला. या आदेशाचे विधिनियमात रूपांतरण करण्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषद व विधानसभेत त्या संदर्भात विधेयक सादर केले. या विधेयकाला दोन्ही सभागृहात मान्यता मिळाली आणि तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा प्रत्यक्षात येणे शक्य झाले आहे. आता हा tukadebandi kayda नक्की काय आहे हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये जमिनीच्या तुकड्यांवर बंधने घालणारा कायदा म्हणजे tukadebandi kayda आहे. जमिनीचे तुकडे लहान होऊ नयेत आणि शेतीसाठी योग्य क्षेत्र राहील, शेतजमिनींचा योग्य वापर होईल या उद्देशाने हा कायदा करण्यात आला. मात्र यामुळे शेतकऱ्यांना आणि लहान जमीन खरेदी करणाऱ्यांना अनेक अडचणी येऊ लागल्या. विशेषतः एक ते पाच गुंठ्यांच्या जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी या कायद्यातील नियमांमुळे व्यवहार करणे कठीण झाले. परिणामी या tukadebandi कायद्यात आज अखेर अनेक सुधारणा केल्या गेल्या. आता या गुंठेवारी कायद्याचे पूर्ण नाव काय आहे तर गुंठेवारी विकास नियमन श्रेणी सुधार आणि नियंत्रण अधिनियम दोन हजार एक म्हणजेच महाराष्ट्र गुंठेवारी विकास नियमन श्रेणी सुधार आणि नियंत्रण अधिनियम दोन हजार एक या नावाने हा कायदा ओळखला जातो. हा गुंठेवारी कायदा महाराष्ट्र राज्यात एक जानेवारी दोन हजार एक साली लागू करण्यात आला आहे.
आता या कायद्यानुसार गुंठेवारी म्हणजे काय, तर गुंठेवारी म्हणजे एखाद्या जमिनीची पोटविभागणी करणे, म्हणजेच अनधिकृत पोटविभागणी करून जे भूखंड तयार होतात किंवा त्या भूखंडांवर जे बांधकाम होते त्याला गुंठेवारी असे म्हटले जाते. आता या कायद्याचा नक्की उद्देश कोणता आहे ते बघूया. सर्वसाधारणपणे कोणत्याही जमिनीची आपल्याला पोटविभागणी किंवा तुकडे करायचे असतील तर त्यासाठी त्याची रीतसर मोजणी करून सक्षम अधिकाऱ्याकडून त्या जमिनीचे वेगवेगळे तुकडे करणे आवश्यक आणि अपेक्षित असते. परंतु बहुतांश ठिकाणी या जमिनीचे पोट हिस्से किंवा पोटविभागणी करताना अशा कोणत्याही प्रकारचे पालन करण्यात आले नस-, नव्हते. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर असे अनधिकृत झालेले भूखंड व त्यावरील बांधकामे अस्तित्वात होती. परिणामी हे झालेले अयोग्य प्रकार लक्षात घेऊन ते नियमित करण्याच्या उद्देशाने हा गुंठेवारी कायदा लागू करण्यात आला. गुंठेवारी कायदा कोठे लागू होतो? जे नागरी विभाग आहेत, म्हणजेच जिथे टाउन प्लॅनिंग अथॉरिटी आहे अशा विभागांमध्ये गुंठेवारी कायदा लागू होतो. गुंठेवारी कायदा कोठे लागू होत नाही? तर मुंबई महानगर प्रदेश क्षेत्र, सागरी विनिमयन क्षेत्र, पर्यावरणदृष्ट्या एखादे संवेदनशील क्षेत्र, राज्य शासनाने अधिसूचित केलेले क्षेत्र, गिरिस्थान जी पोटविभागणी एक जानेवारी दोन हजार एक नंतर करण्यात आली आहे. एखादी जागा जर संपादनाखाली असेल तर त्या जागेच्या अनधिकृत पोटविभागणीसाठी सुद्धा गुंठेवारी कायदा लागू होत नाही. आता व्हिडिओच्या पुढे आपण आतापर्यंत तुकडेबंदी कायद्यात कोणत्या सुधारणा झाल्या आहेत ते बघूया. नंबर एक म्हणजे दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस मधील सुधारणा. कोरडवाहू क्षेत्रासाठी किमान वीस गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी दहा गुंठ्यांचे नियम निश्चित करण्यात आले, परंतु लहान जमिनींच्या व्यवहारांसाठीचे अडथळे हे कायम होते. यानंतर नंबर दोन म्हणजे दोन हजार एकवीस मधील परिपत्रक. दोन हजार एकवीस मध्ये नोंदणी विभागाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार लहान जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांना परवानगी नव्हती. या परिपत्रकाला विरोध करण्यात आला आणि दोन हजार बावीस मध्ये न्यायालयाने हे परिपत्रक रद्द करण्याचा निर्णय घेतला. यानंतर नंबर तीनला दोन हजार तेवीसची समिती स्थापना. पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनाने एक समिती स्थापन केली. या समितीने अभ्यास करून लहान जमिनीच्या व्यवहारांना नियमांमध्ये बसवण्याचा प्रस्ताव मांडला. आणि यानंतर दोन हजार चोवीस मधील सुधारणा बघूया. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाची अधिसूचना काढण्यात आली. यानुसार पंचवीस टक्के नजराणा भरून लहान जमिनींचे व्यवहार नियमबद्ध करण्यात येणार होते, परंतु हा नजराणा खूप जास्त असल्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा झाला नाही. यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंचवीस टक्के नजराणा कमी करून ही रक्कम पाच टक्के करण्यात आली, ज्यामुळे या सुधारणेचा लाभ सर्वांना घेणे शक्य झाले. आता याच सुधारणेविषयीची सविस्तर माहिती आपण घेऊया. या सुधारणा प्रामुख्याने चार गोष्टींसाठी लागू करण्यात आल्या. एक म्हणजे विहिरीसाठी, दोन शेतरस्त्यासाठी, तीन सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी आणि चार केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी.
आता या चार कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीचा व्यवहार करता येणार आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा प्रमाणे अर्ज करावा लागणार आहे. आता वरील चार सुधारणांसाठी आवश्यक अटी आणि नियमांची माहिती आधी आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. आता सर्वप्रथम जी सुधारणा करण्यात आली ती आहे म्हणजे विहिरींसाठी. विहिरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा प्रमाणे अर्ज करावा लागणार आहे. अर्जासोबत पाण्याच्या उपलब्धतेबाबतचे भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणाने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र देखील द्यावे लागेल. त्याचबरोबर विहीर खोदण्याची परवानगी व त्यासाठी आवश्यक असलेला भूसहनिर्देशक म्हणजे चतुस्सीमा जोडावा लागेल. विहिरीसाठी जमीन हस्तांतरित करायची असेल तर संबंधित खरेदीदाराने किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असावे. जिल्हाधिकारी विहिरीकरता कमाल पाच आर पर्यंत म्हणजे पाच गुंठ्यांपर्यंत जमिनीच्या हस्तांतरणाला मंजुरी देऊ शकतात. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरिता मर्यादित असा शेरा सातबारा उतार्यावर इतर हक्कात नोंदवला जाईल. खरेदी विक्रीवेळी जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश तुम्हाला जोडावा लागेल. आता नंबर दोन म्हणजे शेतरस्त्यासाठी. शेतरस्त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा प्रमाणेच अर्ज करायचा आहे. अर्जासोबत शेतरस्त्याचा कच्चा नकाशा, ज्या जमिनीवर रस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीच्या चतुस्सीमा व ज्या रस्त्याला तो जोडण्यात येईल त्या जवळील रस्त्याचा तपशील द्यावा लागेल. अर्ज प्राप्त झाल्यानंतर ज्या जमिनीवर शेतरस्ता होणार आहे त्या जमिनीच्या व त्यालगतच्या रस्त्याशी असलेल्या जोडणीच्या चतुस्सीमाचा अंतर्भाव असलेला तहसीलदारांचा अहवाल जिल्हाधिकारी मागवतील आणि त्या अहवालानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजुरी दिली जाईल. या जमिनींच्या विक्री खतानंतर नजीकच्या जमीनधारकांच्या वापराकरिता शेतरस्ता खुला राहील अशी नोंद सातबारा उतार्यावरील इतर हक्कात करण्यात येईल. पुढची सुधारणा सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनींच्या हस्तांतरणासाठी. या प्रकारच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा आहे. अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. यानंतर जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेल्या दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर अशा हस्तांतरणास मंजुरी देतील. आणि शेवट म्हणजे केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी. केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी देखील जिल्हाधिकाऱ्यांकडेच फॉर्म नमुना बाराचा अर्ज करायचा आहे. जिल्हाधिकारी लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पटवण्यात आली आहे याची खात्री करतील. त्यानंतर ते ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल एक हजार चौरस फुटांपर्यंत जमिनीचे हस्तांतरण करण्यास मंजुरी देऊ शकतात. मित्रांनो, दोन हजार एकच्या आधी किंवा अगदी आजही विविध ठिकाणी अनधिकृत पोटविभागणी आणि त्यावर बांधकाम झालेली प्रकरणे अस्तित्वात आहेत.
या सर्व प्रकरणांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणे अशक्य आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार एकच्या शासनाच्या निर्णयानुसार आपल्यापैकी ज्या लोकांनी अनधिकृत पोटविभागणी केली असेल किंवा अनधिकृत पोटविभागणीच्या बांधकावर आपण राहत असाल तर आपण आपले जे स्थानिक प्राधिकरण आहे म्हणजेच टाउन प्लॅनिंग अथॉरिटी, मग ते रिजनल डेव्हलपमेंट अथॉरिटी असो किंवा महानगरपालिका असो किंवा जी कोणती नगर विकास संस्था असेल त्यांच्याकडे आपण आपली प्रकरणे नियमित करण्यासाठी अर्ज करू शकतो. प्रत्येक ठिकाणी याची प्रक्रिया थोडी वेगळी आहे, त्यामुळे आधी आपण आपल्या टाउन प्लॅनिंग अथॉरिटी कार्यालयात जाऊन हे नियमित करता येईल का आणि नियमित करायची असल्यास त्यासाठी कोणती प्रक्रिया आहे याची माहिती घेऊन आपण जे नियमभंग करून पोटविभागणी किंवा काही बांधकाम केले असेल तर ते नियमित करून घेऊ शकतो. मित्रांनो, आता या जमिनींच्या तुकड्यांचे व्यवहार नियमित आणि सुरळीत करण्यासाठी नक्की अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणत्या अटी आणि तरतुदी पाळणे आवश्यक आहे, त्याचबरोबर ही जी मंजुरी आहे ती किती वर्षांसाठी वैध असू शकते आणि याबद्दलची डिटेलमध्ये माहिती आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ADVOCATE Aai या चॅनलवर आपण कायद्याविषयक माहिती मराठीमध्ये आणि अत्यंत कमी वेळात देत असतो. त्याचबरोबर तुम्हाला कायद्याविषयी कोणत्याही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर आईच्या कोणत्याही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला लिहून कळवू शकता, त्याचे उत्तर देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करीन. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये गुंठेवारी कायदे संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.